आजच्या अत्यंत चांगल्या कामासाठी उपस्थित सर्व माझे वारकरी बंधू भगिनी ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला असे विठ्ठल पाटील काकाजी महादेव महाराज व्यासपीठावरील सर्व मान्यवर समोर उपस्थित असलेले सर्व बंधव सर्व भगिनी प्रास्ताविकामध्ये माझं नाव उठवलं होत त्यांना एकच <laughs> सांग साठ डोके मोजायचे आणि साठ म्हणायचे <laughs> <laughs> किती सोपं नाव आहे एक दोन तीन कारच साठ तिथे होते तिथं थांबायचं किती मधले शिर साठ आता या कार्यक्रमाला मला येणं जाऊन जमणार नव्हतं शक्यही नव्हत पण जसा ता तसा तसा मुलगा मंत्रालयात झालं त्याने सांगितलं की तुम्हाला या कार्यक्रमाला का यावंच लागला तुम्हाला असा असा कार्यक्रम मी जाईल कधी येईल कधी आता ही ता ता चार वाजता मुंबईला चारचा आठ ला जाईल शिंदे साहेब लेट जातात ते चालतं परंतु मी लेट घेत हे सर्व परवडणार नाहीये ना मला परंतु मुलगा मला म्हणलं साहेब तसं काहीतरी झालं तर काही हरकत नाही तुम्हाला यायचं असेल तर छोटं विमान घेऊन या तसा जास्त <laughs> उपाध्यक्ष करायचे जा प्रवास एक तास येण एक तास जाणं त्याच्यासाठी बारा लाख रुपये खर्च नाही मी करून घेतो का बापेक्षा दोन घर पुढे गेले नाही मला ते शक्य नाही <laughs> एखाद्याच्या आनंदामध्ये एखाद्याच्या कार्यक्रमामध्ये का जाताना त्याच्यावर टाकलेला भाग हा खऱ्या अर्थाने माणसाला वेदना देऊन जातो कधी आनंद देऊन जाऊ शकत नाही माझ्या कार्यक्रमाला का आजपर्यंत येताना विमानात आलेला विमानाचा खर्च मी बारा लाख रुपये दिलाय आहेत त्याचं मन दुखणार आहे तुम्ही किती बोलत तरी कार्यक्रम मी अशा ठिकाणी ठेवलेला आहे तुम्हाला कल्पना नसेल करोनाच्या काळामध्ये हे सगळं गोडाऊन म्हणून मी युज करायचो इथं सर्व अन्न धान्याचे किट होते त्याच ठिकाणी माझा आज वारकरी बंधू माझे भगिनी त्या ठिकाणी आज जमले नाही असं मला आनंद हा माझा मतदारसंघ म्हणून मतदारसंघामध्ये तुमचं स्वागत भाषणाची सुरुवात केली भाषण सुरुवात करताना तुम्ही काय बोलत होते माझ्या लक्षात माणसाची माझं या ठिकाणावर घेऊन माझं राजकीय करिअर तर करिअर तर संपवायचा प्रयत्न तर करत नाही <laughs> जे चालत बाबा ते बरं आहे ना त्याच्यात असलेले काही प्रॉब्लेम कमी मी एक मानतो जे आयुष्य दिलेलं आहे ना हे तुम्हाला तुमच्या मागच्या जन्माचे पुढच्या जन्माचे काय असेल ते मला माहित नाही मी त्याच्यावर किती विश्वास ठेवा याचा तुमचा विषय येतो परंतु या सर्व गोष्टीची जाणीव करण्यासाठी दिलेला जन्म डेट्या हो या जीवनामध्ये हसून घ्या तुम्हाला हसताना कोणीतरी पाहणार आहे तुम्हाला रडताना कोणतरी पाहणार आहे तुम्हाला चालताना कोणतरी पाहणार आहे तुम्ही बोलताना ते ऐक कोणतरी ऐकणार आहे असा एकमेव जन्म असा आहे की ज्याचं तुम्ही बोलल्यानंतर त्याचे प्रतिबिंब समाजामध्ये जातात तुमचं चांगलं कर्म असेल वाईट कर्म असेल ते हे तुमच्या बोलण्यावर किंवा तुमच्या वालण्या करतं मला वाटतं हेच खऱ्या अर्थ दुसऱ्या जगामध्ये कोणता प्राणी आहे कोणता आहे ज्याचं रडलेलं माणसाला कळतं ज्याच्या कधी त्याला बोलता येत नाही त्याला काही दुःख सांगता येत नाही माणसाला सांगता यासाठी येत की त्यांना दिलेला जन्म त्याच्या सुखात चांगल्या मार्गाने लावा असं पुढच्या जन्मात पुढं जाणार हे सांगू शकत नाही परंतु आयुष्याच्या शेवटमध्ये तेव्हा येतो ना ता त्या तुमचं वय कधी संपतच नाही आज पाहिलं तर कधी पाहिलं चेहरा हसरात दिसतो या माणूस करतो का हेच मला तुम्ही कळत नाही परंतु असं असं नसतं जीवनाच्या अंताला आल्यानंतर आपल्याला कळतं की आपण आयुष्यामध्ये नेमकं काय केलं काय घडवलं आता नाही कळणार मी अनेक लोकांना जेव्हा पाहता उतारा वळेत त्या टायमाला सांगतात की मी जे काही केलं त्याच्यामध्ये चांगलं किती वाईट केलं याचा सगळा वेधीस तो माणूस त्यावेळेला करतो त्याच म्हणून त्याला कळत ज्या मुलांना हाताच्या फडासारखं जपलं परंतु तो बायको घेऊन कसा पळून गेला त्याचं दुःख त्या टायमाला तो पाहत असतो अरे काय हे बाप केलं यापेक्षा विठराचं नामसुभाध करून बसतो असतो काही लोक इतके काही असतात ना त्यांना असं वाटत की माझं कुटुंब याच्यापेक्षा जगामध्ये दुसरं काहीच नाही मी असे लोक पाहिलेले आमच्याकडे आनंद आश्रम काय डोग्ताश्रम त्यांना म्हणतात ते आहे डिव्हिजनल कमिशनर राहिलेले लोक ते वृद्धाश्रमामध्ये दुपारच्या जेवणाला ताट घेऊन बसले मी पाहतो आयएस एस अधिकारी मी पाहतो अनेक महिला अधिकारी पाहतो आजही तुम्हाला पाहायचं असं आलात ना माणूस वृद्धाश्रम दहा मिनिटाच्या अंतरावर जीवन कसं जगायचं तर त्याची सुरुवात तुम्हाला त्यांना पाहिल्यानंतर करता सुद्धा येईल आयुष्य चांगलं घातलं परंतु शेवटी हातात न मी हे जर जीवन जगलो कशासाठी हे पाहिजे तुम्हाला काही द्यायचं नाहीये तुम्हाला तुमची फक्त वाणी चांगली ठेवायची वाणी चांगली ठेवायची जीवनात मिळत काही देऊ नका एखाद्या देवाच्या दादू सहकारी एक लाख रुपयाची देणगी दिली कुठे आता मी पाहतो आम्ही वेळेला पाहतो सिडीच्या साईबाबाला दाण्या देऊ का किलोचे दोन दोन किलोचे दहा किलोचे कोणी सोन्याचं कोणी कशाचं रत्नाचं सर्व देणगी तिथे देतात देणगी दिल्यानं देव प्रसन्न होतो का तुमच्यात असलेली भक्ती ही तुम्हाला त्या देव देवा त्याला पाळतो देवाला तुमचं काय पाहिजे नाही त्याला काय करायचं आहे असं जर असत तर असा जर व्यापार झाला असत तर देवाने माझ्यासारखं किंवा अनेक जण कुंडल भर सुरू केला इकडे तेव्हा एक विठ्ठल पाहिजेच नाही फक्त संजय पाहतो का अरे मूर्ती तीच आहे त्याची नजर तीच आहे कधीतरी त्या मूर्तीकडे पाहताना एक एकटक एक एक सेकंद एक मिनिट त्या मूर्तीच्या ढोळ्यामध्ये पहा तो विठ्ठल तुमच्याशी बोलताना तुम्हाला सांगा परंतु आपल्याला वेळ कुठं आहे चप्पल घेऊन येतो काय करायचं उदय भेटल त्याच्यानंतर नाम स्मरण कधी करता येईल पण गेल्याच माझ्या घेतली चप्पल जर समोर चुलीला गेली तर घरी जाण्यास गेल्यानंतर पुन्हा बायको हे विचार आपल्या डोक्यात नसतो विठ्ठल पाटील एक, एक लक्षात घ्या मी आज या कार्यशाळेला आलो ते पाहिलं विठ्ठल पाटील मला ह्या चेंजवाच्या काही लोकांचं ओळख करून देतो त्याचं नाव अमक त्याचं नाव ढंग मला येत नाव लक्षात नाही जसं जे सत्य ते सत्य नाही राहिले आलो नाव माझ्या लक्षात परंतु सांगताना त्यांच्या किती पिढ्या काम करतात हे त्यांनी आवडून सांगितले यांची चौथी पिढी यांची सातवी पिढी यांची आठवी पिढी माझ्यासारखा राजकारणी आमच्या राजकारणामध्ये एक असतो राज आम्ही राजकारणी लोक कसे असतो आम्हाला जातीचा जास्त किडा असतो मी थोडं खरं बोलतो काही लोकांना माहीत वाटत परंतु राजकारणामध्ये आम्हाला जातीचा खिडा रेशमी खेळा म्हणतात तो आमचाही कोणताही पक्ष घ्या त्या पक्षामध्ये फक्त आज पहिल्यांदा पाहतात की जातीचा जाती हा कोणत्या जातीचा तो कोणत्या जातीचा तो कोणत्या जातीचा आणि त्याच्या जातीचा वापर आपल्या पक्षासाठी कसा होईल म्हणून ते केलेली असली निवरचना असते तुम्हाला वाटतं आम्हाला लय जवळ करतात अरे तुम्हाला कोण जवळ करतं आम्ही जवळ करतो ते आमच्या कारणासाठी हे सत्य आहे की नाही पण हा उपच कपडे कपा पांढरे कपडे घालतो गाव सांगतो माझं लय वजन आहे शिक्षण साहेब असं खांद्यावर हटकावला ना बाप रे विचारूच नाही ना तो फोटो त्याच्या घरात आयुष्य भर अरे तुला मूर्ख बनवलं रे हे तुला कळल कधी राजकारणाच्या राजकारणी लोकांनी केलेल्या असतात हे मी सांगतो राजकारणात का जबाबदार मंत्री म्हणून मंदुण सुद्धा हे करावं लागत हे केल्याशिवाय जमत नाही पण विचारतात ह्या वारका संप्रदायाकडे पाहताना मी वेगळं अंगल पाहतो हे कोणत्या अठरपकड जातीचे लोक त्यांना फक्त एकच माहिती आहे ना माझा उद्देवी

आमच्याकडे कार्यकर्ता आनंद त्यांनी जर पाय पडलेला नाही आमचा ना आम्ही केला याला जास्त जा म्हणजे आमचा पाय पडला नाही तर आम्ही कोण आहे त्यांच्या जीवावर मोठे झालेले होतो ज्यांच्या जीवावर आपण मोठे होतो त्यांच्याबद्दल आमची भावना काय त्यांनी येऊन हो आमचा पाया पडावा काय कमाले वगैरे राजकारण नाही तर त्याचा पत्ता तुमच्या तसं काही नाही ना ते होत नाही ते होत नाही हे मी उघड्या मी पाहतो एखादा बारकरी येतो तो दुसऱ्या वारकऱ्यांच्या पाय भरतो तो तो ज्याचा पाय भरतो तो बारकरी त्याच्या पाया भरतो ताबडतो पिकंपा तुझ माझ्यावर उदाहरण नको माझ तुझ्यावर उदाहरण नको जय हरी व्यासपीठात बसलेल्यांची नावं हे सर्व सांगत असताना मी ते बाजूत हे सर्व वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र आले खऱ्या अर्थानं हा जो का तो मेळावा हा विचारांचा तो निर्माण केला म्हणून तुमच्या सर्वांचा मनापासून घडत नाही एवढं सर्व मला आलं असतं तुम्ही इथे कसा असतो या मोबाई जर मला आले असत्या आम्हाला तर कसं आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आमचा आमचा नाद वेगळाच असतो म्हणून या मोबाई आम्हाला पाठवत नाही आमच्या बाबत वेगळ्याच वे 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 असतात घसा कोर्डा केल्यानंतर सुद्धा त्यांनी ऐकलं तर पाहिजे परंतु एक चांगल्या कामासाठी कधीही बंडखोरी असा ती बंडखोरी प्रत्येक समजता कामा नाही आम्ही पण वारकरी आम्ही केलं ना आमचा फक्त रस्ता न जाता मुंबईकडून वारकऱ्याची ताकत सुद्धा तुम्ही चुकून घ्या तुम्हाला तुमची ताकदीची आणखी जाणीव नाहीये एक लक्षात ठेवा तुम्ही स्वतःला ज्ञानाचा तुमचा अमृत तुम्ही लोकांना पाहताना स्वतःला कमजोर समजता ही तुमची हो कमजोरी कीर्तनाला उभे राहिले प्रवचनाला उभे राहिले बांधला घातला फेटा सुरू झाले दोन तास कसे गेले माहित नाही जेव्हा कीर्तन संपले मनातल्या मनात मनात आजचा दिवस वाईटच गेला आणि सांगताना दोन तासाच्या कीर्तनामध्ये जनसमुदायाला त्यांनी सांगितलं की आनंदी जगा आणि जसा थेटर काढलं पण तो आजचा दिवस लयच वाईट गेला सकाळी निघलो होतो बायप भांडली होती आणि लोकांना सांगतो घरात आनंदी वातावरण असतो दूर राहा फक्त माझा सध्या तरी रात्री लेट येतो हे कधी सांगत नाही सुरुवात आपल्यापासून करा आणि स्वतःची वळ करा मी हे जे बोललो ना याला पण हिंमत लागते असे बोलून दाखल महाराष्ट्रात माहिती शिवाय देणं वेगळं अंगावर घेणं वेगळं स्पष्टता ती असली पाहिजे तुमची ताकद तुम्ही ओळखली तात्या जास्त जात नाही मला पण जायचं परंतु मला या लोकांशी एकदा मला माझं माझा देवाच तुम्ही शेवट सांगतो पण पेक्षा लोक संजय शिरसाठ ओळखत एक लक्षात ठेवा आता ही बचत गट काढावी काम करताना निर्णय कसा घ्यायचा असतो एक तर घ्या डायरेक्ट घ्या माग हटू लागला नस घेऊ लागलं मागच्या या तात्या माझ्याकडे आले साहेब गेल्या वेळेला नऊशे इतके इतके दिन दिंड्या धरल्या तर साहेब आता बाराशे होतील अरे ताज्यातून आकडा काय बसता तुम्ही माझ्याकडे त्या दिंड्या नाही ह्या दिंडीला देतो मानाची दिंडी ही दिंडी दिली अरे दिंडी दिली

दिंडीला गेलं तर म्हणले तर होते पण काय झालं काय नाही हे आम्हाला पैसे असली पाहिजे ना तुम्ही करा ही ताकद असली पाहिजे ही ताकद निर्माण करताना आमच्या सारख्या राजकीय लोकांचा खऱ्या अर्थाने वापर करा आणि फक्त वापर करताना त्यांना दमबी द्या नाही आम्हाला तुम्ही मदत केली ना तर पुढच्या एक्शन पाहू तुम्हाला अरे म्हणा तसे पटापट येते आजकाल दमदणाऱ्या म्हणा मी तुम्हाला मंत्र सांगतोय या महिला महिलांसाठी तुम्ही आता काढताय मंगळ काढताय त्या महिला मंडळ आहेत ना त्याला सांगा हे नाव तुम्ही तुमचा बचत कटायला द्या नावाचा बचत गट हा तयार करा अकरा महिलांचा शासनाची प्रत्येक योजना तुम्हाला फक्त जे हरी उठेल माहिती आहे तर त्या महिला भगिनीच्या हाताला कामही मिळेल अकरा महिला असेल त्याचा भाग वाढत जाईल बचत गटाला ते नाव द्या आणि तो बचत गट पुढं त्यांना मदत करायचं काम आम्ही करतो किती सोपित बचत गट आहेच ना आपल्या महिला भगिनी आता महिला तयार करायच्या त्यांनी आपल्या सेवा ते करावी आणि महिला बचत गटाच्या पाठीमधून काम कामही करावं संसाराला बी सहारा घरातल्या घरात महिलांशी असले संपर्क वाटतो आजकाल कीर्तनाला यायला सुद्धा काही काही महिला असेल तर पुरुष असेल टाळतात ते यासाठी ते कशाला टाइम वेस्ट करायचा ही जी काही पद्धत आलेली आहे आपण भले किती संस्काराच्या गोष्टी करू किती प्रगतीच्या गोष्टी करो किती येणाऱ्या पिढीच्या गोष्टी करो परंतु लोकांकडे आज लोक म्हणतात आमच्याकडे वेळ नाही त्यांनाही मी असं वाटतं की आज आमच्याकडे वेळ नाहीये असलेलं लोकांचं ऐकून घेणं त्याच्यावर इम्प्लिमेंट करणं लोकांना आता ते परवडत सुद्धा नाहीये हे खरं आहे आजचा दिवस सुद्धा निघणार नाही आजचा हा टाइम उद्या येणार नाही दिवस तुम्ही आयुष्यामध्ये संघर्ष पाहिलेला एक राजकारणातून आलेला माणूस जेव्हा पुढे येतो त्याला कळत की आपला हा द्याव हा ही लाईन नाहीये आपल्याला मार्गामध्ये आनंदी मार्गाने जगण्याचा प्रयत्न करतो गेल्या फेब्रुवारी मध्ये आमची वहिनी वाढल्यानंतर सुद्धा त्याच सुधीत जेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचतो त्याचा अन्य साधारण महत्व आहे ताक्या हे उत्तर तुमच्यासारखं काम करू शकतात हे मी प्रामाणिक कशासाठी उद्योग करायचा आता माझ्या जीवनात काय करायचं ते काय घ्यायचं मी तर जन्म कशाला जेव्हा तुम्ही जन्म घेता त्या टायमाला हा विचार कद करत नाही कधी की मी उद्या काय होणार उद्याचं माझं भविष्य काय जन्म घेताना नानाच मोठं होत असताना काळानुसार तुम्ही बदलत जात असता काळ तुम्हाला शिकवत असतो तुम्ही शिकता म्हणून काळ तुम्हाला तुमच्या अन्न वागतो असं नाही तर काळानुसार तुम्हाला बंदावं लागतं काळाच्या योगामध्ये आपण कुठं जातो ते आपल्याला नंतर कळतो म्हणून तुमचं भविष्य लिहिणारा बरोबरचा परमात्मा आहे त्याच्याकडे सगळं सोडा चांगलं आपण करतोय समाज आपली आठवण करेल एवढं निश्चित ठेवा एवढं निश्चित आपल्याला कुणाचं सर्टिफिकेटची आवश्यकता नाही कोणी येऊन मला प्रसन्न म्हणून सांगावं असा भाग नाही देव तुम्हाला येऊन स्वप्नात येऊन सांगणं हा आजच्या घडीत असणारी शक्य नसतं किंवा तुम्हाला देवळात दिसत जरी नसला तर तो तुमच्या मनामध्ये आहे याची थुकाट तुम्ही बांधा माझ्याकडे आहे माझ्या मनात आहे माझा ग माझ्याजवळच आहे असं जरी समजलं तर अशा सात लोकांचे बळी जाणार नाही ताज्या ता तुम्हाला एक जाता तर एकच गोष्ट सांगतात या सगळ्या वारकरी संप्रदायाला आजच्या घडीचा शेतकरी जो आत्महत्याकडे करून त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या एक उदाहरण म्हणून सांगतो ती गेल्या आठ दिवसापूर्वी सोयगावला गेलो तिकडचे काही लोक असतील तिला गेलो मी सोयगाव बायको याची मुलगी तो गावचे सगळे लोकांशी चार पाचशे लोक जमलेले होते आम्ही तिथं पाहणी करायला तर पाणी चाललंय एक तर का त्याने म्हणजे साहेब तुम्ही कोणी असा मला त्याच्याशी फरक नाही पडत मी शेती तयार केली होती पहिले दोन लाख रुपये लावले तर ते फेडले मी शेती चांगली केली नंतर आता मी बारा दहा लाख रुपये आणखीन कर्ज घेतलंय शेती बारा लाख रुपये बाजारात कर्ज आहे शेती इतकी चांगली केली होती की या कामाचं पीक माझे वीस एक लाख रुपये आले असते बारा लाख रुपयाचा खर्च भेटला असेल आठ लाख रुपये माझ्या घरात आले असते पाऊस एवढा जोरात आला का तर शेतीमध्ये मातीत राहिले ते फक्त काय दिसायला लागले मला इच्छा असली तरी मी आणखी तीन वर्ष ती शेतीच बनवू शकत नाही किती बाकी आणू टाका काही करत ती शेती पुरत होणार नाही म्हणजे तीन वर्ष माझं तसं पीक गेलेलं आहे बारा लाखाचं कर्ज मला आता किती वर्ष मला फेडावे लागणार आहे त्याच्यापासून जगून करू काय है? सत्य काय करत त्यानंतर ठीक आहे तुला मराठी ती आठ दिवसांनी ती ती कोण आहे तुझी म्हणजे बाहेर पडली समज तो आजच नेलास बंदीच्या चेहऱ्याकडे ¡A साहेब म्हणे मला काही नको गाळ काढून म्हणजे माझ्या शेतात काकाच काम करा मला तुमचे पैसे घेऊन शेत सरकार देईन ते देईल परंतु माझ्या शेतीचं जर पुन्हा पिकवत तिथं झाली तर मी तिथून कमावायला सुरुवात करेल दुसऱ्या दिवशी त्या दिवशी त्या शेताला फोन केला सांगितलं शिक्षण विभागाच्या इतर फोन करा त्याचा गाळ्या शेतात काका जाणारं जीव वाचलं विधवा होणारी ती मावळी वाचली तिच्यामुळे मुलगी कुटुंब हे सगळं उद्वस्त आणि वारकरी संप्रदायाचं आता हे काम तुमचं आहे तुम्ही तुमच्यात किती गटन किती तटन ते काय गोल दोन काय तरी म्हणत होत दोन भट दोन तट काय काय म्हणतो मला नाही ही तर आपली संस्कृती आहे जो पण दोघं जण भांडत नाही तो पण आपल्याला भांडण्यासारखं वाटलं नाही तर आपल्याला देवले जाते हे कसं सत्य काय तो एक लक्ष ठेवा वारकरी तुम्ही कीर्तन ना कीर्तन सपल्यानंतर अनेक मावल्या तुमच्या पाया पडतात तुम्हाला ते काय मानतात तुम्हाला तो कारण मानतात तुमच्यात विठ्ठल पाहतात तुमच्यात संत पाहतात तुमच्यात भगवंत पाहतात पण अशा वेळेला तुम्ही जर एखाद्याच्या दारात जाऊन जर तुम्ही त्यांना सांगितलं घाबरू नका परमेश्वर तुमचं भग करेल एवढं फक्त वाक्य वापरा ते सांगायचं म्हणून हे सगळं सांगायचं सा तात्पर्य काय हे तुमच्या मध्ये असलेली शक्ती आता लोकांपर्यंत गेली पाहिजे राजकारण बाकी सगळं लष्कर मी सगळं सोडून द्या माझ्या आयुष्यामध्ये घेऊन मी ते आता स्वयंबावचा प्रसंग माझ्या आयुष्यामध्ये ओढल्या गेल्या कधी इतक्या वर्ष बेचाळीस वर्ष म्हणजे राजकारणात असलेला माणूस परंतु एक किती वारा केला त्याच्यापेक्षा ही वारी सगळ्यात मोठी तुमची काम झाली तुम्हाला शुभेच्छा देतो तुम्हाला भेटण्याचा योग आला बाबा हुकुम चुकून काय करून टाकून मी क्लास माफ करा तुमच्याकडे काय नाही हे नाही तुमच्या वाचनामधून जे तुम्ही देता ते खऱ्या अर्थात समाज प्रबोधन ज्याला आपण म्हणतो ते अनेकाचं आयुष्य चाललं करतं म्हणून तुम्हाला या ठिकाणी नमस्कार करतो आणि माझ्या वाद्यांना अभिनंदन करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र